नमस्कार, आज आपण आहोत आंबडवे शिगवण बौद्धवाडी येथील काही आपले ग्रामस्थ आहेत, येथील वाडीतील ग्रामस्थ आहेत, तर त्यांच्या जागेमध्ये BSNL tower उभारल्यानंतर तो अनधिकृतपणे उभारलेला आहे आणि त्याच ठिकाणी त्यांच्या दफनभूमीच्या समाधी आहेत आणि त्याच्यावरती त्यांचं कुठलंही नियंत्रण नसताना त्या लोकांनी त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आणि त्याचा आता ग्रामस्थांकडून आपण जाणून घेऊ की काय त्यांचा विषय आहे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत सदानंद धोत्रे, मुक्काम शिगवण बौद्धवाडीचे आम्ही सगळे बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत. आमची जी दफनभूमी आहे, गेले जवळजवळ 80 वर्ष आमच्या पूर्वजांच्या इथे वावर आणि समाध्या पाठी तुम्ही बघाल नंतर त्या समाध्यांचं डिसेंबर 2022च्या एंडिंगला अचानक उत्खनन केलं गेलं आणि या ठिकाणी तुम्ही पाहाल की BSNLचा टॉवर आमच्या कुठल्याही प्रकारची दखल न घेता, आम्हाला कुठल्याही प्रकारची इंटिमेशन न देता या ठिकाणी BSNLने उभारला गेलेला आहे आणि त्याच्यावर आम्हाला माहिती पडल्यापासून प्रत्येक वेळेस आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे विविध दप्तरी आक्षेप घेतलेले आहेत. त्याची राजकीय मंडळींना सुद्धा माहिती दिलेली आहे, स्थानिक लेवलला कलेक्टर ऑफिसपर्यंत सुद्धा आम्ही सगळी माहिती दिलेली असताना देखील याच्यात कुठल्या प्रकारची स्थगिती किंवा आमच्या ज्या समाध्या आहेत पूर्वजांच्या, त्यांची विल्हेवाट लावण्याचं काम चालूच आहे. तर याचा कुठेतरी वाच्यता व्हावी, याला कुठेतरी आज न्याय मिळावा. डॉक्टर बाबासाहेबांचे आम्ही अनुयायी आहोत. इथून जवळजवळ 2-2.5 किलोमीटर अंतरावर डॉक्टर बाबासाहेबांचं मूळ गाव आंबडवे आहे. त्यांच्या विचाराची आम्ही सगळी मंडळी आहोत आणि त्यामुळे सनदशील मार्गाने आम्ही जनतेसमोर या ज्या झालेली घटना आहे त्याच्यासाठी आम्ही न्याय मागत आहोत. आमचे सगळे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्कार, माझं नाव विजय बाबू धोत्रे, मी शिगवण बुद्धवाडीचा रहिवासी आहे. गेल्या 2022पासून इथे जे BSNLच्या टावरच्या माध्यमातून जे काम चालू आहे आणि त्या कामामध्ये आम्हा संबंधित लोकांना विश्वासात न घेता हे काम करण्यात आलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायत असो, ग्रामसेवक असो किंवा राजकीय जे कोण अधिकारी आहे त्या माध्यमातून आम्ही बराच काही प्रयत्न केला, पण आम्हाला कुठल्याच बाबतीत याची दाद देण्यात आली नाही आहे. स्थानिक आमदार असतील किंवा इतर काही नेते असतील यांनासुद्धा आम्ही परस्पर भेटलो आहोत, आम्ही विनवण्या केल्या आहेत. आपण बघाल की ह्या 2060 पासूनच्या या समाध्या आहेत आणि या समाध्यांचं JCB लावून या तोडण्यात आल्या आहेत. याची सुद्धा शासनाने किंवा ग्रामपंचायतने दखल घेतलेली नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर उद्या आमच्या गावात आमच्या गावात असं काही अपरिचित असा मृत्यू झाला तर आमचं म्हणणं आहे की आम्ही ग्रामपंचायतच्या दरवाजात किंवा ग्रामपंचायतच्या दारातच त्याचं दहन करावं का, अशा पद्धतीनं आमची मागणी आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा. आपण बघाल या आमच्या महिला प्रत्येक वेळी ग्रामपंचायतमध्ये येऊन सुद्धा विनवणी करत आहेत. ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, गेल्या 2 वर्षापासून आम्ही तगायत या गोष्टीसाठी शासनासमोर गुडघे टेकत आहोत, पण कोणीही दखल घेतली जात नाही आहे. आम्ही सांगू इच्छितो की ग्रामपंचायतच्या बैठकीमध्ये ग्रामपंचायत ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, त्यांना महत्त्व न देता स्थानिक जे काही भाऊ जगताप आहेत ते तिथे विषय मांडतात आणि त्याचा तो निर्णय घेतला जातो. हा खेदाची गोष्ट आहे की जी काय ग्रामपंचायत आहे त्याने त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ग्रामपंचायत ग्रामसेवकावर कारवाई झाली पाहिजे, एवढं बोलतो.
मी मयुरेश धोत्रे, राहणार शिगवण बौद्धवाडी. आत्ता जो आपण स्मशानाचा विषय ऐकतोय, या स्मशानासोबतच इथे आमच्या पूर्वजांच्या ज्या समाध्या आहेत, जर इथे नाव बघितलं आपण, माझ्या आजीचं जे नाव आहे ललिताबाई हारे, मृत्यू दिनांक 1962, एवढ्या जुन्या त्या समाध्या आहेत. आणि ज्यावेळेस JCBने काम करण्यात आलं त्यावेळेस समाध्यांचा कुठल्याही प्रकारे विचार न करता तिथे माती, दगड या सगळ्यांचा उपसा करण्यात आला, समाध्यांची तोडफोड झालेली आहे, ही आपण बघू शकतो. तसेच हे ह्या प्रकारे ह्या अशी समाध्यांची नासधूस करण्यात आलेली आहे. यासाठी एक तरुण पिढी म्हणून आम्ही कुठेतरी आमचा सिस्टमवरती विश्वास आहे. आम्ही स्पर्धा परीक्षांमार्फत येणारे जे अधिकारी आहेत त्यांना बघतो, त्यांच्यावरती विश्वास ठेवून आम्ही बऱ्याचशा अधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केला, पण त्याचा आम्हाला काही रिस्पॉन्स आला नाही आहे. मग आता आम्हाला विचार करावा लागतो, खरं हे अधिकारी आम्हाला त्या मार्गे सपोर्ट करतील का, की आम्हाला दुसरा कोणता मार्ग अवलंबावा लागेल, जसं की आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. Thank you.
नमस्कार, माझं नाव सचिन महादेव धोत्रे, गाव शिगवण, शिगवण बौद्धवाडी. आणि जेव्हा ह्या टॉवरचं काम झालं तेव्हा आम्ही गावात एकत्र बसायचा प्रयत्न केला, जातीभेदाचा विषय होऊ नये म्हणून. पण तो आता उघडीच झाला की जातीभेदाचा हा विषय झालेला आहे आणि ह्याला कारणीभूत आमची ग्रामपंचायत आणि आमचा ग्रामसेवक आहे. अनेक वेळा आम्ही त्यांना सांगितलेलं की हे टॉवरचं बांधकाम करत असताना एक साईडला घ्या, गाव आणि आम्ही एकत्र बसताना पण साईडला घ्यायचा प्रयत्न ठरला आणि नंतर त्यांनी अचानक येऊन मध्येच काम सुरुवात केलं. आणि ह्या हा एक पॉईंट ठरलेला ते गावातर्फे, दुसरा पॉईंट होते आमचे, असे दोन ठिकाणी ठरलेले. पण ह्याने न विश्वासात घेता मध्येच टॉवर उभा केला आणि विश्वासात न घेता हे काम पूर्ण चुकीचं केलंय त्यांनी. आणि त्यांनी आम्हाला अंधारात ठेवलं आणि जे दफनविधी व्हायचे त्या स्पॉटला त्यांनी नेमकी टॉवर उभा केलाय.
हे सगळं चालू झालं तेव्हा आपल्याला ग्रामपंचायतीने काय विश्वासात घेतलं किंवा
अजिबात नाही, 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 कळवलेलंच नाही. फक्त गावठाण मोजणी आहे, स्मशानभूमीची मोजणी आहे, हे फक्त आपल्याला सांगितलेलं. आपण साफसफाई करायसाठी पण आलेलो, पण इथं टॉवर उभा करायचा तेव्हा आपण ठीक आहे बोललो बाबा एकत्र एक कोपऱ्यात कुठेतरी घेऊया, पण त्याच्यानंतर आपल्याला कोणी विश्वासातच घेतलं नाही.
ही घडामोडी घडतात.
मोजणी साहेब झाली ना त्यावेळेस ती मोजणी पण मला वाटतं एकतर्फे संध्याकाळी काळोखातच झाले. 7-7:30ला मोजणीचा टायमिंग नव्हता साहेब त्यावेळेस, तरी पण त्यांनी ती 7-7:30ला मोजणी करून घेतली. पण ती पण आज असं वाटतं की ती मोजणी पण चुकीची झाली आहे असं वाटतंय, का तर माझ्या माहितीप्रमाणे तरी ती पूर्ण चुकीचीच मोजणी आहे.
आता जेव्हा काम चालू होतं त्यावेळेस आपण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला का?
नाही, त्यांना आम्ही म्हणजे ग्रामपंचायतला सांगितलेलं ग्रामसेवकांना की याच्या पुढे काम करत असताना आम्हाला कल्पना आलं, पण ग्रामसेवक भाऊने कायदेशीर आपल्याला अंधारात ठेवून काम केलेलं आहे. आणि ग्रामसेवक भाऊ नव्हे ते सरपंचांपासून त्यांची पूर्ण बॉडी त्यांनी कालोखात आपल्याला ठेवून काम केलेलं आहे. आणि ग्रामसेवक भाऊ.
तर माझं नाव प्रफुल्ल आत्माराम धोत्रे. मी स्थानिक शिगवण बौद्धवाडीमध्ये राहणार असून आज आपण इथे पाहत असाल की हा BSNLचा टावर जो <clears throat> स्मशानभूमी आमची आहे, त्या बापदादाच्या जमान्यापासून इथे दफन विधी होत होता आणि त्याच्या अगोदरपासून इकडे समाध्या वगैरे आहेत. पण जी ही जागा आहे ही स्मशानभूमी म्हणून आम्हाला सातबाऱ्यावरती ही रिझर्व होती आणि अचानक 2023मध्ये ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांनी मिळून <clears throat> अनागोदी कारभार करून त्यांनी BSNLचं नाव 2 गुंठ्यामध्ये चढून घेतलं. ही टोटल 15 गुंठे जागा आहे. आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जर टावर बांधायचा असेल तर साईडला बांधा कुठेतरी, की आम्ही तिथे दफनविधी करू शकू. पण त्यांनी जाणून बुजून इथे घेतला. BSNLचे टावर आजूबाजूला पण झालेले आहेत, आंबडगेवे गावात पण झालेत, पण ते सगळे प्रायव्हेट जागेत झाले. आणि इकडे जाणून बुजून मला असं वाटतं की आमची बौद्धवाडी आणि आदिवासीवाडी ह्यांना कायमचं इथपासून हद्दपार करण्यासाठी ही काही लोकांनी जाणीवपूर्वक हे कारस्थान केलेलं आहे आणि आम्हाला इथून हटवण्याचं काम ते लोक करत आहेत. 2023पासून सगळी प्रक्रिया सुरू आहे. आम्ही ग्रामपंचायतला सांगूनसुद्धा त्यांनी वारंवार तक्रार करूनसुद्धा त्यांनी याच्यावरती दुर्लक्ष केलं आणि याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की काही लोकांचा याच्यामध्ये भरपूर लोकांचा हात आहे, तर तो सुद्धा आम्ही सहन करतोय. आज आम्ही शांततापूर्वक त्यांना सगळं रिक्वेस्ट दिली होती, परंतु त्याच्यावर ते लोक काहीच कारवाई करत नाही. अन्यथा जर पुढे जर असं कारवाई झाली नाही तर खरोखर आम्ही हा BSNLचा टावर सुरू होऊ देणारच नाही. त्यापेक्षा एक तर आम्ही आत्मदहन करू स्वतः. आणि मी सर्वांना विनंती करतो की कृपया आम्ही जे आमच्यावरती अन्याय झालेला आहे तर कृपया आम्हाला न्याय द्या. धन्यवाद.
अनिता राजाराम हारे. इथं समाध्या बांधलेल्या आहेत, त्या सगळ्या उलट्या पालट्या करून टाकलेल्या आहेत. माझे सुद्धा सासूचे सासूचे पणजीची इथं समाधी आहे, माझ्या सासऱ्याची पण समाधी आहे, ती सगळी खोलून कोसळून टाकलेली आहे.
ह्याला आम्ही काय करणार? आता येताव इथे बघताव आणि जाताव, दुसरं काय करणार? इथं टावर बांधलेला आहे, तो आमच्या जागेत टावर बांधलेला आहे. हां, म्हणजे आम्ही कुठं जायचं? आम्हाला दुसरीकडे जागा नाही, आसरा नाही कुठं माणसं दफन व्हायला किंवा काय करायला, असं चाललेलं आहे.
आज आपल्या समाजासाठी दफनभूमीची काय व्यवस्था केलेली आहे का?
नमस्कार. सर्वप्रथम आज सर्वोदय न्यूज चॅनलचा मी आभार मानतो की आमची आज ही दैना अवस्था झालेली आहे आमच्या या स्मशानभूमीची, त्याची दखल घेण्यासाठी एवढ्या खेडेगावामध्ये आज आपला चॅनल या ठिकाणी पोहोचलेला आहे. त्यांचे आम्ही सर्वप्रथम शिगवण भावकीच्या वतीने त्यांच्या सगळ्यांचे सतशः आभारी आहोत. आणि आज जी घटना घडलेली आहे, माझ्या पाठी जो टॉवर बघतोय तो जी शब्दशः म्हटला जातो तो जो आमच्या थडग्यावर बांधला, आमच्या पूर्वजांच्या थडग्यावर बांधलेला टॉवर आहे, हा आम्ही कधीही सहन करू शकणार नाही. आमच्या भावनांचा जो चुराडा केलेला आहे याचा आम्ही कधीही समर्थन करणार नाही. आज आम्ही संख्येने जरी कमी असलो तरी बाबासाहेबांच्या अनुयायी आहोत आणि आम्हाला माहिती आहे बाबासाहेबांच्या संविधानाच आम्हाला याच्यात कुठेतरी न्याय देईल. आज झालेल्या गोष्टीला आम्ही विरोध करत आहोत, पण त्याच ठिकाणी समन्वयाच्या भूमिकेतून आम्ही या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा ठेवतोय की आम्हाला कुठल्या तरी पर्यायी जागा किंवा आजूबाजूला आणखीन त्याची थोडीशी जागा बाकी राहिलेली आहे, तर आमचा जे याच्या पुढचे जे दफन किंवा जे क्रिया असतील त्याच्यासाठी मार्ग तरी शासनाने आमच्यासाठी या ठिकाणी उभा करून एक आदर्श शासनाचा एक उदाहरण द्यावं असे मी या ठिकाणी सर्वांतर्फे.
विषय असा आहे की आता तुम्ही सध्या जर तसं काय झालं तर तुम्ही पर्याय काय करता, कुठे जाता दफनविधी करायला?
वास्तविक होऊ नये, पण अजूनपर्यंत असं काय दुःखद घटना आमच्या वाडीमध्ये घडलेली नाही. परंतु आम्ही ठरवलेलं आहे, जर आम्हाला पर्यायी जागा कुठे व्यवस्थित नाही झाली तर आम्ही या टॉवरच्या बाजूलाच आम्ही दफन किंवा जी काय क्रिया करावी लागेल ती करणार, किंवा मग त्याच्यासाठी मग शासनाला त्याच्यासाठी आमच्यावर काही कारवाई करावी लागली तरी आम्ही त्याला जुमानणार नाही आहोत. आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, त्याची खूप आम्हाला खंत आहे. एवढंच मी या चॅनलच्या माध्यमातून व्यथा मांडू इच्छितो आणि आपले खरंच शतशः ऋणी आहे की आपण या ठिकाणी आलात. धन्यवाद सर.
नमस्कार, आपण आहोत आज शिगवण या ठिकाणी. आज आपले शिगवण सरपंच मॅडम आहेत. तर येथील बौद्धवाडी यांना जी दफनभूमी आहे ती BSNLच्या टॉवरसाठी त्यांना दिली गेली. पर्याय त्यांना दफनभूमीसाठी कुठे जागा न दिल्याने आज त्या लोकांवरती अशी वेळ आली की नेमकी दफनभूमी करायची कुठे. तर आज आपल्या समेत आहेत शिगवणची सरपंच मॅडम. मॅडम, काय सांगाल, आपलं नाव काय?
माझं नाव दीपिका दीपक जाखल. मी ग्रुपग्रामपंचायतचे सरपंच.
ठीक आहे. मग आज मला सांगा की तुम्ही पर्याय म्हणून त्या दफनभूमीला काय दिलात त्या त्या समाजासाठी?
मला काय एवढा विशेष माहिती नव्हता आणि माझी नुकतीच बॉडी आल्याच्या नंतर.
कधी आली बॉडी तुमची?
किती वर्ष आली बॉडी?
डिसेंबरला.
2000 किती?
2022.
22, ठीक आहे. मग तिथपासून आपल्या बौद्धवाडीला दफनभूमी नाही असं आहे का? का त्यानंतर दफनभूमी बंद केली? टावर कधी चालू केलं?
और आता 22ला नाही, 23ला.
मग आता त्यांचा दफनभूमीसाठी जागा कुठे देत आहे?
त्याला काहीतरी पर्याय जागा आम्ही काढू.
तुम्ही आता ग्रामस्थांना काय आश्वासन द्याल? त्यांच्या जे बौद्धवाडीतले ग्रामस्थ तुमच्याकडे आलेले आहेत त्यांना आता तुम्ही काय सांगाल की कधीपर्यंत आपण नियोजन कराल त्या जागेसाठी?
आता पुढच्या ह्याच्यामध्ये प्रोसेस घेऊन आम्ही काहीतरी करू, त्याच्या लवकरात लवकर करू.
ठीक आहे, धन्यवाद.